आपण कंटाळलेला, पण आज मी थोडक्यात शब्दात आपल्याला फक्त एक विनंती करण्यासाठी आलो आहे. मागच्या सर्वांच्या आपल्या प्रमुख उपस्थितींच्या मनोगतमध्ये आपण ऐकलंय की मालकांच्या माध्यमातून या भागाचं नेतृत्व करत असताना अनेक कोटीचे, शेकडो कोटीचे निधी मागच्या 10 वर्षात आलेला आहे. याचं एक जिवंत उदाहरण म्हणजे आपण स्वतः आहे. फक्त एकदा विचार करा, 2014 पूर्वीचं आपलं भाग कसं होतं आणि आज 2014 नंतर 10 वर्षात आपलं भागात बदल झालेला आहे का नाही? आपण जेव्हा 2014 पूर्वी राहत होतो, ओपन ड्रेनेज, पाणीची समस्या, रस्ते या ठिकाणी खूप दयनीय अवस्था होतं. पण आज 10 वर्षानंतर आपण जेव्हा बघतो, आज आपल्या प्रत्येकाच्या दारात विकास काम पोचलेलं आहे. आणि ह्या सर्व गोष्टी कसं आपल्या भारतीय जनता पार्टी व महायुतीचं जेव्हा सरकार येत आहे तेव्हा आपल्याला हे शक्य होत आहे, हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. मला एक विनंती करायचं आहे, येणारा हा इलेक्शन हे कुठल्या गल्लीचं नाही आहे, हे कुठल्या ग्रामपंचायत किंवा नगरसेवकचं नाही आहे, हे महाराष्ट्राचा दिशा ठरवणार आहे. एक गतिमान सरकार या ठिकाणी आपल्याला काम करत आहे. आपल्याला लाडकी बहीण योजनासारखं एक महत्वाकांक्षी योजना आपल्या माता भगिनींच्या संसाराला हातभार लावण्यासाठी आणलेलं गेलेलं आहे. त्याचं आपलं सरकार आलं की त्याचं 1500 रुपयाची मदत त्याला 2100 रुपये होणार आहे. अशा अनेक योजना आपल्याला अन्नपूर्णा योजनातनं वर्षाला 3 सिलेंडर.
हे आपल्या वार्डाचे नगरसेवक वंदनाताई गायकवाड, त्यांचे मिस्टर अजित भाऊ गायकवाड, ह्याच वार्डाचा बुलंद आवाज दशरथ भाऊ कसबे, ह्या तीन व्यक्तीने तुम्ही आतापर्यंत पडला असेल, या वार्डात आपला विकास झालायच. मी स्टेजवर बसल्यानंतर कुणाचे नाव काय घेतले नाही हे तुम्हाला पण सगळ्याला माहित आहे. नाव घेत असताना आपल्या हातून कुणाचं, आपल्या तोंडून कुणाचं, म्हणून मी डायरेक्ट विजयकुमार देशमुख साहेबांचं नाव घेतलं. आणि आज आपल्या इथं ह्या मीटिंगमध्ये ज्यांची प्रमुख उपस्थिती आहे ते आमचे मार्गदर्शक आमचे विजयकुमार देशमुख साहेबांची एक 2 महिन्याखालची एक कथा सांगतो. मी विजयकुमार देशमुख साहेबापाशी एका कामानिमित्त मी गेलतो. तसे तर आमचे संबंध भरपूर वर्षापासून आहेत, पण मी एक कामासाठी त्यांच्यापाशी गेलतो. तिथं बसला तर मी कधी कुठल्या पक्षाच्या त्यांच्या ऑफिसमध्ये कधी आतापर्यंत मी गेलो नाही.
पण माझं मन खात होतं स्वतःला की आपण समाजामध्ये काम करत असताना आपल्या हातून काय तर चांगलं झालं पाहिजे. मग मी स्वतःच्या काळजावर दगड ठेवून मी म्हणलं, आपण पक्षात तिथं तर कुणाच्या जायचं नाही, तर आपले निश्चय आहे कुणाच्या पक्षात कधी प्रवेश करायचा नाही, पण विजयकुमार देशमुख साहेबांच्या ऑफिसमध्ये आपल्याला जायचं आहे. मी का गेलो असेल हे तुम्हाला आता कारण सांगतो. ज्या दिवशी मी विजयकुमार देशमुख साहेबांच्या ऑफिसमध्ये गेलो, साहेबांना प्रत्येक जण येऊन भेटत होतं, बोलत होतं, पण माझं त्यांचं कधी मी असं त्यांना कधी गेलोच नाही ना, त्यामुळे मला बोलता झालं नाही. याचे लोक बोलायचे, निघून जायचे, याचे लोक बोलून जायचे. साहेबांची नजर माझ्याकडे गेली. मला म्हणले, "धावरे, काय काम काढला तुम्ही, लय दिवसांनी इथे दिसला." मी म्हणलं, "साहेब, मी तुम्हाला भेटण्यासाठी आलो." मग मला म्हणले, "बोला, काय काम आहे तुमचं?" तर मी तुम्हाला एक सांगतो, ज्यावेळी मी साहेबांना बोलाय तिथं आलो, साहेबांना बोललो, साहेब म्हणलं, मी ज्या वस्तीमध्ये नेतृत्व करतो तो प्रभाग क्रमांक 1 आहे म्हणलं. त्या प्रभागामध्ये प्रभाकर हाऊसिंग सोसायटीच्या लगमध्ये एक आमचं पत्र्याचं शेड आहे साहेब म्हणलं. त्या पत्र्याच्या शेडसाठी तिथं आम्हाला तुमच्या निधीतून आम्हाला निधी पाहिजे म्हणलं तुमच्या ह्याच्यातून. त्यावेळी विजयकुमार देशमुख साहेबांनी मला प्रश्न विचारले, "कशासाठी?" मी म्हणलं, "साहेब, मी कट्टर भीम सैनिक आहे, मला कशासाठी निधी लागते? मला निधी लागेल तर फक्त बुद्धियारसाठीच लागेल." मी साहेबांना बोललो, साहेबांनी मला शब्द दिले की